नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं मास्तर म्हणतील तसं. तुम्ही इथे कशासाठी जमलेले आहात हे सगळ्यांना माहिती आहे, कारण तुम्हाला चक्कर आली होती एक प्रश्न बघून. हा प्रश्न होता तो. मी डायरेक्ट त्याचं उत्तर किती काढलं होतं? 18. कसं? 1 2 3 4, 4चा वर्ग 16, 16 2 किती? 18. पण आलं कसं हे प्रश्नचिन्ह होतं, तेच दूर करण्यासाठी इथं आपण सांगतोय. नीट बघा, सगळ्यात पहिले हा जो चौरस दिसतोय बघा बाळांनो, करेक्ट आहे, त्याला बाजूला घेऊया बरं. बघा आता 1 2 3 4, हा पूर्ण एक किती झालेत? 5. किती झालेत? 5. आता पुढे बघा, हे झालेत 5. आता पेन चेंज करतोय मी. 5 नंतर बघा हा एक 6, त्याच्याच बाजूला हा एक 7, त्याच्याच बाजूला हा एक 8, त्याच्याच बाजूला हा एक 9, बरोबर. आणि हा पूर्ण एक, पूर्ण पहा, पूर्ण करेक्ट आहे. म्हणजे जर बाजूला याला काढलं बघा, हा 1, हा 2, हा 3, हा 4 आणि हा पूर्ण एक 5, बरोबर. 5 आडवेवाले, 5 डायमंडवाले, 5 आणि 5 किती झालेत? 10. आता त्याच्या पुढे काय सर? परत पेन चेंज करतो. बघा आता ते 10 झालेत. हे बघा इथे बाहेरचा 11, इकडचा 12, इकडचा 13, इकडचा 14. किती झाले? 14. म्हणजे ते 4 झालेत गुलाबी कलरचे बरं का. इथं लिहितो मी पिंक कलर. हे किती झाले? 4. 5 आणि 5 10, 10 आणि 4 14, 14 पर्याय ते डायरेक्ट टिक करशान, गडबड होणार. अजून एक कुठे आहेत अजून सर? परत पेन चेंज करतोय. बघा ही जोडी, आता हे एवढं कंप्लीट झालंय. हे बघा इथे हा एक, त्याच्यानंतर परत तसाच हा 2, परत तसाच हा 3 आणि परत तसाच हा इकडचा किती तुमचा 4, ऑलरेडी काउंट झाला, हा इथला आहे तो 4, करेक्ट आहे. म्हणजे हा जो कलर आहे या कलरचे किती 4. आता मला सांगा, पहिले 5 कळाले, पुढचे 5ही कळाले, पेनाने मी दाखवलं पण 5 5 10, 10 4 14, 14 आणि 4 किती 18. म्हणजेच या आकृतीत एकूण 18 चौरस आहेत. पर्याय किती आहे? तिसरा. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्हाला गणितात यशस्वी व्हायचंय, त्याची भीती तुम्हाला घालवायची आहे, मग विचार कसला करताय? जॉईन करा आपली आरंभ 1.0 ही बॅच. याची लिंक जी आहे युट्यूबच्या स्टोरीला आहे, त्यानंतर युट्यूबच्या बायोमध्ये सुद्धा आहे ऍप्लिकेशनची लिंक. जॉईन करायचा आहे हा कोर्स. आणि पुढचं उदाहरण तर तुम्हाला सोडवायला दिलं होतं मी, याचं उत्तर तर सगळ्यांना आलं असेल, मला हे सांगण्याची गरज नाही भासली पाहिजे. उत्तर काय करायचंय? कमेंट करायचंय, चॅनलला फॉलो करा आणि हो Subscribe करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.